अन्नातील दोष कशाने निघून जातात ह्याची सुद्धा सुंदर ओवी भगवान श्रीकृष्णाने सांगितलेली आहे. अध्याय नंबर 25, ओवी नंबर 378. देव म्हणतात, ग्रासो ग्रासी गोविंद
ग्रासोग्रासी गोविंद
येणे स्मरणे अन्न शुद्ध
येणे स्मरणे अन्न शुद्ध।
हा निर्गुण आहार प्रसिद्ध
हा निर्गुण आहार प्रसिद्ध।
चकारे गोविंद बोलिला।
चकारे गोविंद बोलिला।
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतोय की प्रत्येक घासाला गोविंदाचा उच्चार केला की अन्न हे पवित्र होऊन जाते. हाच प्रसिद्ध निर्गुणाचा आहार च या अक्षराने भगवान श्रीकृष्णांनी येथे सांगितलेले आहे. या श्लोकामध्ये अत्यंत महत्त्वाचा एक सिद्धांत या ठिकाणी भगवंतांनी सांगितलेला आहे आणि ज्याची गरज सगळ्या जनता जनार्दनाला आहे. कारण आजच्या युगामध्ये ज्या प्रकारचं अन्न खाल्लं जात आहे, काही हॉटेल्समध्ये, काही धाब्यांवर, काही मेसमध्ये, तर जी सात्विकता आहाराची पाहिजे ती नसल्यामुळे त्या अन्नामध्ये अनेक प्रकारचे दोष येत आहेत आणि ते दोष युक्त अन्न खाल्ल्याने जे विचार लोकांच्या डोक्यामध्ये येत आहेत ते सुद्धा सात्विक नाही आहेत आणि त्यामुळेच अनेक प्रकारचे अपराध या जगामध्ये घडत आहेत. म्हणूनच अन्नाचे शुद्धीकरण कशाने होते ह्याचं सुंदर सोल्युशन भगवंतांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते म्हणजे प्रत्येक घासाला आपण देवाचं नाव घ्या, जेणेकरून त्या अन्नामधले असलेले दोष निघून जातील आणि तो आहार सात्विक होईल. आणि जेव्हा तसं अन्न आपण प्राशन करू, तसं अन्न आपण सेवन करू, त्यावेळेस त्या अन्नाचं जे रक्त आपल्या शरीरामध्ये बनेल ते सात्विक प्रकारचे विचार निर्माण करतील, कारण तेच रक्त सर्व शरीरामध्ये पसरतंय आणि त्या रक्ताची पुरवठासुद्धा आपल्या बुद्धीला होतोय, आपल्या मेंदूला होतोय. आणि म्हणून त्या शुद्ध रक्ताने जे विचार निर्माण होतील ते सात्विक राहतील. म्हणून याच आशयाची आणखी एक सुंदर ओवी समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेली. रामदास स्वामी महाराज म्हणतात, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. याचा अर्थ लक्षात घ्या. समर्थ रामदास स्वामी सुद्धा काय म्हणतात की भोजनाच्या आधी, बरं का, भोजनाच्या आधी हा श्लोक जर म्हटला, कोणता श्लोक, त्याचा अर्थ काय, तोंडात घास घेताना भगवंताचे नाव घ्या, फुकटचे नाव घेतल्याने सहजच होम हवन होते. आपल्या शरीराचे पोषण करणारे अन्न हे साक्षात परब्रह्म आहे. जेवण करणे म्हणजे फक्त पोट भरणे नाही, तर एक यज्ञकर्म आहे म्हणून समजा, असे समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत. आणि या श्लोकामध्ये खूप महत्त्वाचा संदेश समर्थ रामदास स्वामी देत आहेत की प्रत्येक घासाला जर तुम्ही भगवंताचं चिंतन केलं तर ते एक यज्ञ केल्याप्रमाणे होईल. जसं आपण हवन कुंडामध्ये आहुती देतो, अग्नीमध्ये आहुती टाकतो, त्याप्रमाणे आपल्या जठराग्नीमध्ये अन्न आपण टाकतोय आणि ते एक यज्ञ केल्यासारखं आपण समजावं आणि त्याप्रमाणे आपण जेवण करावं. फक्त पोट भरण्यासाठी जेवण करत नाही, तर या देहातील सर्व देवतांना आपण जेवू घालत आहोत असा भाव आपण ठेवावा आणि त्या प्रकारचंच अन्न मग आपण नक्की खाऊ. सात्विक आहार आपण घ्यावा. आता तो सात्विक आहार ओळखावा कसा? तर जे अन्न पचनाला हलके, फार प्रयत्न न करता प्राप्त होणारं जे अन्न असेल ते सात्विक अन्न असतं. अल्पाहार म्हणजेच थोडं अन्न खाणं, पवित्र म्हणजे धर्माने प्राप्त केलेलं अन्न आणि प्रयासावाचून प्राप्त झालेला आहार तो सात्विक होय. अशा प्रकारे पवित्र अन्न कोणतं ते ओळखण्याची ही खूण आहे. जसं फलाहार हे सात्विक आहार आहे, त्याचप्रमाणे जे जास्त तळलेलं नाही, मसालेदार नाही, हे जे अन्न आहे ते पचनाला हलके असतात, तर तो सात्विक आहार मानला जातो. याच्या उलट जे राजसिक अन्न असतं ते म्हणजे गोड, खारट, आंबट, तळलेले, तिखट, मसालेदार, खमंग, कुरकुरीत, झणझणीत असे जे आहार असतात ते ज्याला खूप कष्ट करून बनवावं लागतं आणि त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे स्वाद दडलेले असतात, जे जिभेच्या लाड पुरवण्यासाठी आपण तयार केलेले असतात, असा आहार जो असतो तो राजसिक आहार असतो. आणि हा राजसिक आहार जेव्हा आपण खातो तेव्हा आपली इंद्रिय मात्र शांत राहू शकत नाहीत, ते त्या भौतिक सुखांसाठी धडपड करतील. म्हणून आपल्या इंद्रियांना शांत जर ठेवायचं असेल तर सात्विक आहारच घ्यावा लागेल. याच्याही पलीकडे आणखी एक जो आहार अत्यंत खराब आहार ज्याला आपण म्हणतो तो म्हणजे तामसिक आहार असतो. ज्या अन्नाच्या नुसत्या वासाने सुद्धा धुंदी चढते, ज्याच्या सेवनाने उन्माद वाढतो, वासना वाढतात, असा अपवित्र दुःखदायक आहार म्हणजे तामसी आहार.
ज्यामध्ये जसं मांसाहार हा तामसिक आहार आहे, जेही अन्न नशा उत्पन्न करते ते सर्व तामसिक आहार आहेत. अशा प्रकारे सात्विक, राजसिक आणि तामसिक आहारामध्ये सर्वश्रेष्ठ आहार म्हणजे सात्विक आहार. त्याच्याही पुढे या त्रिगुणात्मक आहाराव्यतिरिक्त आणखी एक आहार आहे, तो म्हणजे निर्गुणाचा आहार, जे सतरजतम सत्वाच्याही पलीकडे आहे, तो म्हणजे भगवंताला नैवेद्य दाखवून घेतलेला प्रसाद किंवा साधू संतांचं उरलेलं पवित्र अन्न हा निर्गुणाचा आहार म्हणून प्रसिद्ध आहे. आणि तेच ह्या श्लोकामध्ये प्रभू श्रीकृष्णाने च या अक्षराने सुचविलेले आहेत. अन्न हेच ब्रह्म, मीही ब्रह्म आणि पंक्तीस असणारेही ब्रह्मस्वरूप, असा ज्याचा भोजनाचा परिपाठ असतो त्याचा तो आहार देखील निर्गुणाचा आहे. जेवण करत असताना आपण एक छोटीशी गोष्ट आपल्यामध्ये जर घेतली, तो म्हणजे भगवंताचं नामचिंतन करत आपण जर जेवण केलं तर आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र सुधारणा होईल, आपले विचार शुद्ध होतील, आपल्या कृतीमध्ये अनेक प्रकारची सात्विकता निर्माण होईल. म्हणून जेवण करताना मौन धरल्यास साहजिकच ते भगवंताचं चिंतन सुरू होतं. म्हणून जेवताना मौन धरावं असाही नियम सद्गुरू जनार्दन स्वामींनी सांगितलेला आहे. म्हणून प्रयत्न हा करा, प्रसाद घेताना तितक्या मिनिटांसाठी मौन पाळून आपण भगवंताचं चिंतन करा.